नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री प्रिया मराठेच्या निधनाने संपूर्ण मराठी कलाविश्व शोकाकुळ झाले आहे. प्रियाच्या अंत्यसंस्कारावेळी अत्यंत धक्कादायक घटना घडलेली आहे. प्रियाच्या अंत्यसंस्कारावेळी कुटुंबियांसह जवळचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी आणि कलाकार मंडळी उपस्थित होते. प्रियाची जिवलग मैत्रीण अभिनेत्री प्रार्थना बेहेरे देखील अंत्यविधीच्या वेळी भावनांना आवर घालू शकली नाही. डोळ्यातून वाहणारे अश्रू आणि दुःखाने दाटून आलेला तिचा चेहरा पाहून चाहत्यांच्याही डोळ्यात पाणी आले. प्रियासोबतच्या आठवणींनी व्याकुळ झालेली प्रार्थना तिला शेवटचा निरोप देताना खूपच हळवी झाली. प्रियाने खूपच हंबरडा फोडला. प्रियाच्या जाण्याने मराठी मनोरंजन सृष्टीत मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अल्पावधीतच तिने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळी छाप निर्माण केली होती. तिच्या जाण्याने सहकलाकार, चाहते आणि चाहत्यांच्या मनात खोल दुःख दाटून आले आहे. तिला शेवटचा निरोप देताना अभिनेत्री प्रार्थना बेहेरेसह विजू माने, अभिजित खांडेकर, ओमप्रकाश शिंदे, स्वप्नाली पाटील, अस्ताद काळे आदी कलाकार जड अंतकरणाने उपस्थित होते. मात्र प्रियाच्या अंत्यसंस्काराच्या वेळेस प्रार्थना बेहेरेने मोठा हंबरडा फोडला.